श्री गणेशाय नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. माऊलींच्या चरणी माझे साष्टांग दंडवत. अध्याय 13वा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. हे पार्था, ते ब्रह्म अनेक भूतमात्रांच्या मध्ये एकरूपाने नटलेले आहे. तेच या विश्वाचे आदिकरण आहे. समुद्रात निर्माण होणाऱ्या अनंत लाटांचा मूळ आधार हा समुद्रच असतो. तसेच नाम, रूप, आकार जे भिन्न असतात ते त्या एका ब्रह्माच्या आधारानेच आकारत असतात. बालपण, तारुण्य आणि वृद्धा अवस्था या जशा एका देहास असतात, तसाच उत्पत्ती, स्थिती अन लय यांचा आधार तो एकच, म्हणजेच ते ब्रह्म. सकाळ, दुपार अन संध्याकाळ ही अवस्था जरी त्या निसर्गात बदलत असल्या तरी आकाश हे जसे एकच असते, तसेच हे परब्रह्म हे सुद्धा एकच. फक्त त्याच्या उत्पत्तीच्या काळी त्याला आपण ब्रह्मा म्हणतो, त्यालाच संगोपन करता, स्थितीकर्ता विष्णू मानतो. पुढे कालांतराने त्यानेच या सर्वांचा लय घडवून आणला की त्यालाच आपण रुद्र म्हणतो. ही तिन्ही कार्ये जेव्हा लोप पावतात तेव्हा मागे जी शून्य अवस्था शिल्लक राहते तिलाच प्रकृती असे म्हटले जाते. जे आकाशाचे शून्यत्व गिळते, जे सत्व, रज आणि तम या तीन गुणांना नाहीसे करते, ते महाशून्य म्हणजेच ते परब्रह्म होय, असे शास्त्रवचनांनी वेदांनी प्रतिपादन केले आहे. त्यालाच आमच्या लेखी ज्ञेय हे नामकरण दिले गेले आहे. पार्था, ते ज्ञेय ब्रह्म असे आहे की जे अग्नीला ज्वलनाची शक्ती देते, चंद्रामुळे अमृत प्राप्ती करविते, सूर्याला प्रकाश अन प्रकाशाने जगाला सृष्टी ही दृश्यमान करते, नभांगणातील ताऱ्यांना अन नक्षत्रांना त्यांच्यामुळेच तेज प्राप्त होते. तेजाचे ते महातेज ते म्हणजेच ब्रह्म होय. जगतात जे जे पदार्थ आहेत त्यांचे मूळ वृद्धीमधली वाढण्याची शक्ती, बुद्धीतील बुद्धी अन जीवातला जीवात्मा, मनातले मन, डोळ्यांचा डोळा, कानाचा कान अन वाचेतील वाचा शक्ती हे तेज. त्यांच्यामुळेच प्राण्यांना जीवन, गतीला चरण अन क्रियेला कर्तेपण प्राप्त होते. हे पंडुनंदना, त्या एका ब्रह्मामुळेच आकार, विस्तार आणि संहार यांना त्यांचे त्यांचे वेगळे रूप अथवा स्थिती प्राप्त होत असते. जे धरतीस धारण करते, पाण्यास पाणीपण आणि तेजास तेजत्व देते, ते सुद्धा ब्रह्मच. त्यांच्यामुळेच वायूला वाहण्याची शक्ती मिळते, त्या आकाशात सर्व काही सामावते. इतकेच नाही तर त्याच्या चैतन्य रूपानेच वस्तू जिवंत वाटतात.
अर्जुना, ते ब्रह्म या सकल जगतात नाना पदार्थांच्या रूपाने भरून राहिले आहे. ते सर्वव्यापी, सर्वसाक्षी आहे. त्यामुळे त्याच्या ठिकाणी भेदाला, द्वैतभावाला, वेगळेपणाला जागाच नाही. त्या परब्रह्माचे दर्शन घडताच द्रष्टा, दृश्य अन दर्शन ही त्रिपुटी ऐक्यभावास येते. या तिन्ही त्रिपुटींच्या ऐक्यानेच ब्रह्म म्हणजे काय याचे ज्ञान होते. ज्ञानाने ज्ञेय ज्ञात होते. एकदा का हिशोब जुळला की मग जसे हिशोबाच्या कच्च्या कागदाचे काम राहत नाही, त्याप्रमाणे एकदा का उपासकाला त्या ब्रह्मपदाची प्राप्ती झाली की मग त्याचा साध्य, साधक हा भावसुद्धा शिल्लक राहत नाही. अर्जुना, त्या ब्रह्मस्थितीच्या ठाई द्वैतभाव नसतो. ते परब्रह्म हेच आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये आत्म्याच्या रूपाने निवास करून आहे. कृपा त्या ज्ञानेश्वरीची, करून घ्या शुद्धी भक्तीने अंतरंगाची. रामकृष्ण हरी. गीता भागवत ज्ञानेश्वरी.